नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली 293 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4351 रुपये, 4315 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 1660 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4348 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4324 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 2000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4310 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेले 180 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 4355 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.